विठू दिसतो सावळा, कपाळी चंदनाचा टिळा, आम्हा वारकऱ्यांना लागला देवा तुझ्या भक्तीचा लळा, तुझ्या भक्तीचा लळा. नमस्कार. आषाढी एकादशी हा दिवस महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाच्या दिवसांपैकी एक मानला जातो. आषाढी एकादशी म्हणजे वारकऱ्यांसाठी जणू पर्वणीच. त्यामुळे राज्यातील अनेक कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठूनामाचा गजर करत पंढरपुरात दाखल होतात. यावर्षी आषाढी एकादशी 17 जुलै वार बुधवार या दिवशी आहे. सगळीकडेच वारी, दिंडी, पालखी यांची लगबग आता सुरू झालेली आहे. ही सगळी लगबग, आनंद वर्षाव बघून आपल्या मनात आपसुकच एक प्रश्न येतो की नेमकी आषाढी एकादशी का साजरी केली जात असावी? यामागे विशिष्ट कथा किंवा कारण आहे का? तर हो. चला तर मित्रांनो, आज आपण आषाढी एकादशी का साजरी केली जाते हे जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशीला देवशयनी किंवा शयनी एकादशी असेही नाव आहे. शयन म्हणजे झोप. या एकादशीपासून भगवान विष्णू हे क्षीरसागरातील शेषावर 4 महिने झोपतात. या 4 महिन्याच्या झोपेत ठीक 2 महिन्यांनी ते कुशीवर वळतात. म्हणून भाद्रपदातील एकादशीला परिवर्तनी एकादशी असे म्हणतात. 4 महिन्यांनंतर त्यांना जाग येणार म्हणून कार्तिकी एकादशीला प्रबोधनी एकादशी असे म्हणतात. आषाढ महिना पचन बिघडवणारा असतो, म्हणून येत्या 4 महिन्यात अनेक तऱ्हेचे उपवास, नक्त, एकभुक्त, काही व्रतवैकल्ये ही उपवासाच्या दृष्टीने आयोजित केलेली आहेत. धार्मिक माणसे हे 4 महिने व्रतस्थ राहतात. चातुर्मासातील 4 महिन्यात अनेक व्रते पाळायची असतात. हिंदू धर्मातील विज्ञानवादी दृष्टिकोन अत्यंत प्रगल्भ असा आहे. तो पाळण्याचा प्रयत्न केला तर प्रकृतीमान उत्तम राहते. या सणामागची पौराणिक कथा सुद्धा आहे, त्यामुळे चला आपण ती सुद्धा बघूया. एक मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान शंकरांची उपवासना करून तुला कोणाकडूनही मरण येणार नाही असा एक भगवान शंकरांकडून वर मागून घेतला. पुढे त्याने सर्व देव जिंकण्याचा निश्चय केला. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश हे गुहेत लपून बसले. मृदुमान्य राक्षस त्यांचा शोध घेतच होता. त्यामुळे त्यांना 3 दिवस झाले तरी बाहेर पडता येईना. शेवटी त्या तिघांच्या एकवटलेल्या श्वासापासून एक देवता उत्पन्न झाली. तीच ही एकादशी होय. तिने मृदुमान्यला ठार मारले.
या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. धार्मिक लोक देवाच्या भक्तीसाठी दररोज काही धार्मिक पुस्तकांचे वाचन, स्वतःचे आचरण शुद्ध करण्यासाठी एखादे व्रत घेतात किंवा तत्सम नियम करतात व 4 महिने ते न चुकता पाळतात. या दिवशी उपवास करून पुढील 4 महिन्यात जे काही नियम पाळावायचे असतील त्याविषयी संकल्प करून ते निर्विघ्नपणे पूर्ण करून त्याबद्दल श्री महाविष्णूची प्रार्थना करतात. एकादशीच्या दिवशी पंढरपूरला मोठी यात्रा असते. महाराष्ट्रभर या दिवशी उपवास केला जातो. देवाला फराळाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखविला जातो. गावगावच्या मंदिरात भजन कीर्तन होतात. महाराष्ट्रातील संत संप्रदायाच्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेतील हा तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलेला अनन्यसाधारण महत्त्वाचा सण होय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.